नमस्कार मित्रमंडळींनो, आज आपण रेस्टॉरंट स्टाईल डाल तडका रेसिपी पाहणार आहोत. इथे मी प्रथम अर्धी वाटी तूर डाळ आणि दोन चमचे मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे एका भांड्यामध्ये. त्यामध्ये मी आता आवश्यकतेनुसार गरम पाणी घालत आहे. कोणतीही डाळ शिजवत असताना योग्य प्रमाणात पाणी आणि वेळ देणं खूप महत्त्वाचं असतं. इथे आता मी डाळीमध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालते आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धा चमचा तूप आणि कलर येण्यासाठी मी इथे अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालत आहे. डाळीला आता छान उकळी आल्यानंतर इथे मी डाळीवर जो फेस येतो तो मी काढते, कारण तो काढल्यानंतर डाळ पचनासाठी हलकी होते. इथे आता डाळ छान शिजण्यासाठी आपण त्यावरती झाकण ठेवून डाळ शिजवून घेऊया. आता झाकण उघडून बघूया, डाळ छान शिजलेली आहे. चमच्याने मी ते एकसारखी हलवून घेत आहे. डाळ छान प्रकारे शिजलेली आहे. आपली डाळ शिजलेली आहे आणि आपल्या डाळीला आपण दोन प्रकारचे तडके देणार आहोत. पहिला तडका देण्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये मी आता एक चमचा तूप घालत आहे. तूप आपल्याला छान प्रकारे वितळून द्यायचं आहे. तूप आपलं वितळलेलं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे तेल घालत आहे. तेल आणि तूप आपल्याला छान कडकडून द्यायचं आहे. तेल आणि तूप तापलेलं आहे, त्यामध्ये मी आता जिरे घालत आहे. जिरे आपल्याला छान तडतडून द्यायचे आहेत. जिरे आपले आता तडतडलेले आहेत, त्यामध्ये मी आता आलं लसूण पेस्ट घालत आहे आणि आलं लसूण पेस्ट आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. ही अशा पद्धतीने आपल्याला आलं लसूण पेस्ट परतून घ्यायची आहे. आपली आलं लसूणाची पेस्ट आता चांगली परतलेली आहे. आता त्यामध्ये आता आपण एक च कांदा चिरलेला घालत आहोत. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे लालसर रंगापर्यंत.
कांदा आता आपला चांगला परतला जात आहे. कांदा आता आपला परतून झालेला आहे. त्यामध्ये मी आता थोडीशी अर्धा चमचा हळद घालत आहे. हळद आपल्याला मिश्रणामध्ये परतून घ्यायची आहे. आता त्यामध्ये मी कोल्हापुरी लाल तिखट दोन चमचे घालत आहे. आणि ती चांगल्या प्रकारे परतून घेत आहे. आता त्यामध्ये आपण शिजवलेली डाळ घालून घेणार आहोत. त्या तडक्यामध्ये आपल्याला सर्व शिजवलेली डाळ घालून घ्यायची आहे ही अशा पद्धतीने, आणि आपल्याला ती डाळ आता एकजीव करायची आहे. आपली डाळ चांगली एकजीव झालेली आहे. त्याला एक आता आपल्याला उकळी आणायची आहे त्या डाळीला. डाळ आपली छान प्रकारे एकजीव झालेली आहे. आता ती मी एका भांड्यामध्ये ओतून घेत आहे. हे सर्व मिश्रण मी आता एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे ओतून, हे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला या डाळीला दुसरा तडका द्यायचा आहे. या मिश्रणावरती थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे आणि यावरती आपल्याला आता दुसरा तडका मारायचा आहे. गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल. या तडक्याला आपण लसूण, हिंग आणि काश्मीरी लाल मिरची टाकणार आहोत. तेल तेल छान प्रकारे तापलेलं आहे. आता त्यामध्ये मी चिरलेला लसूण घालत आहे आणि लसूण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. हा अशा पद्धतीने आपल्याला लसूण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. लसूण छान परतला की आपण त्यामध्ये आता हिंग घालून घेणार आहोत. चिमूटभर आपल्याला हिंग घालायचा आहे तेलामध्ये आणि काश्मीरी लाल मिरची. आपल्याला काश्मीरी लाल मिरची चांगली परतून घ्यायची आहे तेलामध्ये.
हा अशा पद्धतीने आपला तडका तयार झालेला आहे आणि हा तडका आता आपण डाळीवरती घालून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने हा आपला डाळीवरचा दुसरा तडका झाला. अशा प्रकारे तयार आहे आपली रेस्टॉरंट स्टाईल डाल तडका रेसिपी. आपल्याला रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.